Real Academy present science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, U G, M H T, C E टीसाठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
जे काही लोक आहेत, आता आदित्य ठाकरे यांनी, आमदार आदित्य ठाकरे यांनी मराठी भाषेवर प्रेम दाखवणं हे खरं म्हणलं तर आश्चर्य आहे. स्वतःच्या निवडणुकीमध्ये वरळीमध्ये केमछो मराठी असे बॅनर लावणारे ह्यांनी मराठीबद्दल प्रेम दाखवावं आणि मराठी भाषावर अन्याय कसा होतोय हा अशा सगळ्या गोष्टीवर भैयाजी जोशींवर टीका करणं आणि मग मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानण्यासाठी उठणं. पहिलं आपल्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये केमछो वरली लावण्या अगोदर मग तो विचार केला नव्हता का? महाविकास आघाडीच्या काळात उबाठा सेनेचे कित्येक पत्रक हे उर्दू भाषेमध्ये बाहेर यायचे, अजान स्पर्धा घ्या, हे किती उर्दू भाषेमध्ये यायचे, तेव्हा तुम्हाला मराठीवरचं प्रेम आठवलं नाही का? आणि म्हणून उगाच राजकारण करण्यासाठी, उगाच <clears throat> सभागृहाचा वेळ खराब करण्याच्या निमित्ताने, आणि आम्ही काय मराठीचे कैवारी आहोत, पहिला ते स्वतःहून सुरू करा, नका लावू मग केमचो वरळीचे बॅनर. लग्नामध्ये नाचण्यासाठी मग तिथे गुजराती समाज आवडतो आणि मग अन्य वेळी मग तुम्हाला भैयाजी जोशीजींच्या स्टेटमेंटवर आक्षेप काय आहे नेमकं? आणि म्हणून जे काय सभागृहामध्ये झालं त्या बाबतीमध्ये आमचे मुख्यमंत्री साहेबांनी भूमिका अतिशय स्पष्ट केलेली आहे की मराठीच हे आमच्या राज्याची प्रमुख भाषा आहे, आम्ही त्यालाच प्राधान्य देतो, पण अन्य भाषेलाही अपमान न करता, दुजाभाव न करता मराठीलाच प्राधान्य देणं हे आमची शासनाची भूमिका आहे.
रोहित पवार यांनी तुमच्यावर आरोप केलाय की काल तुमच्यात आणि त्यांचा जो काही वाद सभागृहात झाला, औरंगजेबाबद्दल बोललं किंवा कोरटकरबद्दल बोललं की नितेश राणेंना का झोंबतं असं त्यांनी
हो, कारण का कोण बोलतं ह्याच्यावर नितेश राणेचा आक्षेप आहे, म्हणून मी त्यांना आठवण करून दिलं, त्यांच्या आजोबांची स्टेटमेंटची आठवण करून दिलं तेव्हा मुख- छत्रपती शिवरायांना जाणता राजा म्हणू नका, हे त्यांच्याच आजोबांनी वक्तव्य केलं, त्याची फक्त आठवण करून दिली. ते ज्यांना नेते म्हणतात राहुल गांधीजींनी गेल्या एकोणीस फेब्रुवारीला, हे जेव्हा एकोणीस फेब्रुवारीच्या दिवशी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजलीचं ट्विट केलेलं, मग राहुल गांधींवर यांनी आक्षेप का घेतला नाही?
कोरटकर असो की कोणी असो, छत्रपती शिवराय आणि धर्मवीर संभाजी राजांवर जे बोलणारा जो पण कार्टा आहे त्याला शिक्षा आमचं शासन करणारच. मग <clears throat> Rahul गांधींवर काय बोलायचं नाही, घरातल्या नातेवाईकांवर बोलायचं नाही. जितेंद्र आव्हाड हे त्यांच्या पक्षाचे आमदार आहेत, ते स्वतः औरंग्या होता म्हणून छत्रपती शिवाजी महाराज मोठे होते, मग का कानफडीत लावली नाही जितेंद्र आव्हाडाला? कोरटकरला शिक्षा मिळालीच पाहिजे, मग जितेंद्र आव्हाडांना का बाहेर सोडलं? तुमच्या पक्षाचा आहे म्हणून. तिथे मग शिवरायांच्या बद्दल तुमचं प्रेम मोठं झालं नाही म्हणून उगाच हे जे काय दोन दोन तोंडीचे लोक आहेत ना, म्हणून मी तो आक्षेप घेतला आणि सभागृहामध्ये चुकीची माहिती जाऊ नये यामुळे मी बोललो होतो.
जितेंद्र आव्हाड यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? जितेंद्र आव्हाडांवर पण कारवाई व्हायला पाहिजे.
हा, तर त्याबद्दल त्याबद्दल एवढे जुने जुने ट्विट काढायचे तर मग सगळेच काढा, सगळ्यांचेच काढा, प्रदर्शन भरू शकतो मग तुमच्या विधानसभेमध्ये. हा, बाळासाहेब ठाकरेंबद्दल कोण काय काय बोललेलं, उद्धव ठाकरेंबद्दल कोण काय काय बोललेलं, आदित्य ठाकरेचा आवाज कोणी कोणी काढलेला, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणारेच लोक होते. म्हणून जुने संदर्भ देण्यापेक्षा स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल मी असंख्य वेळा बोललेलो, माहिती चुकीची होती, माफी मागितली ना मी, तर त्याच्या त्याच्यापेक्षा मोठ्या मोठी शिक्षा असूच शकत नाही. म्हणून कडकची कडक शिक्षा हे आमचं देवाभाऊचं सरकार देणार, हे आमची भूमिका ठाम आहे.
भैयाजी जोशी के बयान पर आदित्य ठाकरे सवाल कर
देखिए, कल आदरणीय भैयाजी जोशी जी ने जो कोई एक भाषण मुंबई में किया, उसके बारे में आज विधानसभा में बहुत लोगों का मराठी बारे के बारे में उनका दोकला प्यार जाग उठा था. भैया जोशी भैयाजी जोशी जी ने इतना ही कहा, उन्होंने कभी किसी मराठी भाषा का अपमान किया नहीं. उन्होंने इतना ही कहा कि मुंबई शहर में अलग अलग प्रांत के लोग रहते हैं, वो अपनी अपनी भाषा बोलते हैं, उतना ही बोला है. उन्होंने कहा बोला कि मराठी इस्तेमाल मत करो. लोगों के शादियों में तुम लोग जाके नाचते हो, कभी कुछ प्रॉब्लम नहीं है. फिर अब बाद में फिर बाहर आके हाउस में हम इतने मराठी के को मराठी भाषा को हम लोग ही संभालते, ये सब जो नौटंकी है ना, ये नौटंकी का पर्दाफाश होना चाहिए, इसलिए ये मालूमात बाहर दे रहा हूं.
इसके अलावा एक मिनट, एक मिनट, इसके, इसके, इसके अलावा
अरे हिंदीची लिंक तुटेल, थांब जरा, तुला माहिती आहे माझं हिंदी कसं आहे.
नितेश जी, जी नितेश जी, क्रिकेटर मोहम्मद शमी ने रोजा नहीं रखा, इसीलिए तमाम मौलाना सारे ट्रोल कर रहे हैं कि आपको रोजा रखना चाहिए जबकि वो देश सेवा कर रहा है।
देखिए, इसी कट्टरपंथ के खिलाफ हम लोग हैं, इसी कट्टरपंथ के खिलाफ है. ये हमारे हिंदू धर्म में नहीं है इस तरह की चीज. जो मैं बार बार हम लोग कहते हैं, जो इस्लाम में जो लिखा है, या तो तुम इस्लाम स्वीकारो, या तो तुमको धर्मांतर करेंगे, या तो तुमको मार डालेंगे. आज देखो मोहम्मद शमी को भी उसका अनुभव आ रहा है.
इसलिए तो हम हमारे हिंदू धर्म के का वाहवाह करते हैं, क्योंकि हमारे हिंदू धर्म में इस तरीके का कट्टरपंथा नहीं है.
नितेश जी, नितेश जी, औरंगजेब की कब्र को लेकर भी यह मुद्दा उठ रहा है कि आप लोग की मांग है कि ये कब्र अब महाराष्ट्र में नहीं होनी चाहिए.
और वो सबकी भावना है, सबकी भावना है. हर हर हमको किसी को लगता है कि उस गं- गांधी जी की कब्र हमारे इधर क्यों रखनी चाहिए. मगर अभी हमारे मुख्यमंत्री जी और हमारी सरकार की भूमिका स्पष्ट है. अभी कभी का क्या होगा, कैसे होगा, वो आपके बोले बिना होगा.
सर, सरकार
क्योंकि जब भी जब भी जब भी जब भी जब भी कोई भी गढ़ किलों के ऊपर जब जब भी कोई कार्रवाई हुई है, तभी आपको बताया गया है क्या? सुबह पांच बजे हुई है, छह बजे हुई है, तो इसी तरीके से एक बार सुबह सुप्रभात या तो गुड मॉर्निंग हो जाएगी.
अबू आजमी को जेल ऐसा कुछ हो सकता है, इसकी संभावना है सर? ऐसा कुछ हो सकता है सुबह?
हाँ, जेल में जल्दी डाले जाएंगे.
डालना पड़ेगा ना. औरंग्या की चाटने वाले जितने जो है ना, उनके जो अभी उनका कोई जमात के जो लोग अभी कोई बचे कुचे है, ये आजमी जैसे, उनको अभी भेज दो.
नितेश जी, दिशा सालियान कथित सुसाइड मामले में
झालेले आहे.
काय?
हे लोकशाहीला धरून नाही.
काय काय काय?
अबू आझमी यांच्यावरती निलंबनाची कारवाई झाल्यानंतर झालेले आहे, लोकशाहीला धरून नाही कारवाई, असं अबू आझमीने म्हटलं.
छत्रपती- अरे अबू आजमीला किती बडबडू करू. आता बरोबर बोलताना मागे शिवरायांचा फोटो लावलेला ना, आता आठवलं ना आमचे शिवराय, हा? लात मारली ना औरंग्याला. आता शंभर औरंगे आले ना तरी पण ह्याला नाही वाचू शकणार.
दिशा सालियान कथित सुसाइड मामले में अब नई जानकारी सामने आई है. बताया जा रहा है कि दिशा सालियान के मौत के बाद भी उसका फोन एक महीने तक चालू था. टावर लोकेशंस जो है वो चेक किए जा रहे हैं. एस I T डेढ़ साल से जो है इसकी जांच कर रही है, लेकिन अभी तक कोई राहो कोई कंक्लूजन पर ये केस नहीं पहुंच पाया है.
देखिए, एस I T हमारा क्या, हमारी एस I T जो गठन की थी वो क्या काम कर रही है, वो आपको बता के काम नहीं करेगी. या तो मीडिया को उसको अपडेट देना चाहिए. ऐसा एस I T का कुछ रूल फॉर्म हुआ है क्या? होएगा तो बताइए. तो जब भी एस I T में जो इंक्वायरी शुरू है, जिस तरीके से इन्वेस्टिगेशन शुरू है ना, वो सही दिशा पे जा रहा है. और जब भी सही दिशा पे ट्रेन रुकेगी ना, तो फिर म्याव म्याव जेल में सुनाई में मिलेगा आपको. चला, thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेज.